नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत लोणंद रेल्वे जंक्शन सुशोभीकरण व विविध सोयी सुविधांचे रेल्वे प्रशासनाकडून नुकतेच काम पूर्ण झाले. लोणंद रेल्वे जंक्शनच्या पूर्ण झालेल्या कामाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई गच्ची, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेविका सौ राजश्री शेळके, सौ दीपाली शेळके, युवा नेते हर्षवर्धन शेळके, प्रदीप क्षीरसागर, अनिल कुदळे, सुभाष क्षीरसागर, विठोबा पाटील, देवाभाऊ चव्हाण, सुजित परदेशी, लोणंद येथील ज्येष्ठ नागरिक, ब्ल्यू डायमंड स्कूलचे शिक्षक विद्यार्थी, महाराज राजे विद्यालयाचे विद्यार्थी शिक्षक तसेच लोणंद पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
ये वंदे भारत ट्रेनें, अमृत भारत ट्रेनें, नमो भारत ट्रेनें, ये देश की नई गति और नई प्रगति को दर्शाती है. अभी देश में करीब 70 रूट पर वंदे भारत ट्रेनें चल रही है. इसे दूर सुदूर के इलाकों में भी आधुनिक रेल पहुंची है. बीते 11 साल में सैकड़ों रोड ओवरब्रिज और रोड अंडरब्रिज का निर्माण किया गया है. 34,000 किलोमीटर से ज्यादा के नए रेल ट्रैक बिछाए गए. अब ब्रॉडगेज लाइनों पर मानव रहित क्रॉसिंग, वो बात इतिहास बन चुकी है, खत्म हो चुकी है. हम मालगाड़ियों के लिए अलग से स्पेशल पटरियां, डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर का काम भी तेजी से पूरा कर रहे हैं.
देश के पहले बुलेट ट्रेन प्रोजेक्ट पर काम चल रहा है और इन सबके साथ ही हम एक साथ देश के करीब 1300 से अधिक रेलवे स्टेशनों को भी आधुनिक बना रहे हैं। ये संयोग ही है, 5 साल पहले जब बालाकोट में देश ने एयर स्ट्राइक की थी, उसके बाद मेरी पहली जनसभा। वंदे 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 वंदे।
गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यामार्फत 1300हून अधिक रेल्वे स्टेशनचं त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला होता. त्यावेळी आम्हाला भारतीय जनता पार्टीमार्फत स्थानिक सल्लागार समितीवरती त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं होतं. खरं तर अतिशय आनंद होतोय की त्यावेळी सल्लागार समितीवरती आम्ही असताना भूमिपूजन सोहळ्याचा आम्ही साक्षीदार होतो. त्यानंतर 2 वर्षानंतरच आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाचे देखील लोणंदकर म्हणून त्या ठिकाणी आम्हाला अनुभव मिळाला की अतिशय चांगल्या पद्धतीने लोणंदचं रेल्वे स्टेशन हे अद्ययावत सोयींनी उपयुक्त ठरेल असं उभं राहिलं. त्यामध्ये संपूर्ण एरिया हा CCTVच्या अंडर कव्हरेज केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशस्त असं पार्किंग त्या ठिकाणी आलेलं आहे. आज 113 जे रेल्वे स्टेशनचं उद्घाटन सोहळा पार पडला त्यामध्ये माझ्या लोणंदचाही समावेश केला. त्याबद्दल मी लोणंद शहराच्या वतीने आणि लोणंद शहराशी जुळले गेलेल्या दळणवळणाच्या निमित्ताने जोडले गेलेल्या इतर प्रमुख कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, मुंबई या सर्व शहरांच्या वतीने माननीय नरेंद्र मोदीजींचे आणि केंद्र सरकारचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
2च वर्षापूर्वी या ठिकाणी बघितलं असता अतिशय दयनीय अशी अवस्था होती आणि ह्या 2 वर्षामध्ये अमृत भारत योजनेच्या अंतर्गत लोणंद रेल्वे स्टेशनचा विकास अतिशय कायापलट झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी करण्यात आला. तुम्ही या ठिकाणी पाहत असेल गार्डन, आतमध्ये भिंतीचित्र, प्लॅटफॉर्मची सुधारणा आणि या ठिकाणी निवासासाठी अतिशय सुंदर अशा व्यवस्था या ठिकाणी सर्व अमृत योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी पार पाडल्या. मोदी सरकारचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि लोणंदला या माध्यमातून एक सुवर्ण अशी गिफ्ट या ठिकाणी देण्यात आली. त्याबद्दल मी मोदी सरकारचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.